कोरेगावच्या मैदानामध्ये. बाकी वैभव शेट, काय सांगाल, आज बरेच दिवसांनी मैदानात दिसला तुम्ही, नव्हता मैदानात येत काय?
जरा कामाची गडबड.
बर बर बर. तरी कसं काय आज कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान, काय अपेक्षा आहे आज बकासूरकडून?
जसं मागच्या वर्षी एक नंबर केला तशी या वर्षी एक नंबरची अपेक्षा आहे.
बर बर, म्हणजे तीच जोडी आपल्याला दिसू शकते का, कसं काय काय म्हणजे?
नाही, पहिला तर आम्हाला बी माहित नाही अजून.
बर.
आम्ही सस्पेन्स ठेवलं.
म्हणजे अजून तुम्हाला सुद्धा माहित नाही?
कुणालाच नाही सांगितलं पाहिजे.
बर बर बर.
जेव्हा जुळत तेव्हाच.
मागच्या वर्षीच मैदान झालेलं तेव्हा एक नंबरचा मानकरी राहिलेला आहे. इथलं कोरेगावचं हिंद केसरी मैदान. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज कसं काय, आज सुंदरचं नियोजन कोणा संघ आहे काय? बकासूर सोबत आहे. बर, चांगला पायरा आहे आज. आणि जी कोरेगावचं मैदान म्हटलं की आपला सुंदरचं गुलाल फिक्सच असते म्हणावं लागेल, कारण ते हॅट्रिक आहे ना त्याची कोरेगाव मैदानाची. बर बर, ही जोडी पळवायचं कसं काय नियोजन झालं काय?
मालकानीच केलं नियोजन.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.